सहर्ष स्वागत करत आहे. आता विराज भैया खराडे, जिल्हा समन्वयक, आपल्याशी बोलतील.
प्रथमतः या पत्रकार परिषदेसाठी आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल पहिल्यांदा मी आपले आभार मानतो. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले युवा सेनेचे आमचे जिल्हाप्रमुख सचिन चव्हाण, त्याचबरोबर फलटण तालुका शिवसेनेचे संघटक आदरणीय विजयराव मायने, त्याचबरोबर फलटण शहर शिव फलटण तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान्य ज्ञानेश्वर पवार, फलटण शहराचे शहर प्रमुख सन्मान्य निलेशराव तेलखडे, त्याचबरोबर ज्यांनी आता नुकताच आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला ते युवक नेते अमोल भैया निंबाळकर, त्याबरोबर युवा सेनेचे अमित पवार आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं मुख्य कारण म्हणजे काल निवडणुकीची घोषणा झाली, त्या अनुषंगाने महायुतीच्या माध्यमातून अनेक महत्त्वपूर्ण कामं या फलटण शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर सध्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या फलटण शहरामध्ये अनेक विकासाची कामं झालेली आहेत. त्याचबरोबर ही विकास कामे होत असताना सातारा जिल्ह्याचे कार्यकुशल धडाडीचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब ज्या वेळेसपासून पालकमंत्री झाले त्यावेळेसपासून या फलटण शहरासाठी भरघोस असा विकास निधी त्यांनी दिलेला आहे. मागच्या जिल्हा नियोजन समितीमधून त्यांनी जवळपास साठ लाखाचा निधी त्यांनी दिला आणि आत्ताच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जवळजवळ अडीच कोटी रुपयाचा निधी नगर उत्थानच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याची प्रशासकीय मान्यता होऊन त्याची टेंडर नोटीस पण निघालेली आहे. आणि या कामाकरता आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी प्रचंड असं सहकार्य केलं. या कामामध्ये हे काम करत असताना येथील माजी खासदार सन्मान्य रणजितदादा नाईक निंबाळकर, त्याचबरोबर येथील आमदार सचिनदादा पाटील, त्याचबरोबर आमचे शिवा शिवसेनेचे धडाडीचे संपर्क प्रमुख आणि आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे शरदजी कनसे साहेब, माझे सहकारी जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव, त्याचबरोबर स्वराज पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया नाईक नाईक निंबाळकर यांचंही या निधी आणण्याच्या कामात सहकार्य लाभलं. त्याबद्दल फलटण शहराच्या वतीने आणि फलटण तालुका शिवसेनेच्या वतीने मी पहिल्यांदा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब यांचं मनापासून आभार मानतो. जी कामं त्यांनी अडीच कोटीची दिली त्यामध्ये अनेक रस्त्याचे डांबरीकरण असतील अशी विविध कामं यात दिली आहेत. त्याचं टेंडर नोटीस झालेली आहे. त्यामध्ये कॉलेज रोडपासून ते दत्तनगर मार्ग ते प्रथमा अपार्टमेंट ते भोसले हाऊस रस्त्यापर्यंत डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे एक काम. दुसरं फलटण नगर परिषद हद्दीमधील गजानन ते तेली आळीमधून जो दगडी दगडी पुलाचा रस्ता जातो ते काम, नारळीबाग येथील ओपन स्पेस विकसित करणे, लाकडी चौक ते बंटीराजे खर्डेकर बंगला ते निकम घर रस्ता डांबरी करणे व इतर अनुष अनुषंगिक कामे करणे. त्याचबरोबर उमाजी नाईक चौक ते गजानन चौकापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद नगर येथील बालाजी बाजार दुकानापासून ते मठपती घरापर्यंत रस्ता डांबरीकरण व इतर अनुषंगिक कामे करणे. त्याचबरोबर स्वामी नगर विवेकानंद नगर येथील रायगड हॉल ते अमित श्रीवास्तव बंगल्यापर्यंत आर सी सी चारशे पन्नास एम एम व्यासाचे बंद पाईप गटर करणे व इतर अनुषंगिक कामे करणे. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद नगर येथील श्री किसन शिंदे घर ते भोसले पार्क ते कोणार्क बिल्डिंग येथील रस्ता डांबरीकरण व इतर अनुषंगिक कामे करणे. उमाजी नाईक चौक ते डेक्कन चौकापर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे व इतर अनुषंगिक कामे करणे असे जिल्हा नियोजन समितीतून ही कामे मंजूर होऊन त्याच्या प्रशासकीय मान्यता होऊन त्याची निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे नागरी योजनेअंतर्गत सुद्धा आपण पंच्याहत्तर जवळजवळ पंच्याहत्तर लाखाची कामं माझ्या शिफारसीनुसार सुचवलेली आहेत. त्या कामामध्ये कामामध्ये सुद्धा या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचंही या अनुषंगाने मी अभिनंदन करतो, स्वा आभार मानतो. त्याचबरोबर येणारी फलटण नगर परिषदेची निवडणूक ही महायुतीच्या माध्यमातून लढण्याच्या संदर्भात आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. त्यामध्ये आमचे मुख्य नेते शिवसेनेचे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची एक मीटिंग झाली. त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय होत आहे. आत्ताच हे पत्रकार परिषद चालू असताना चालू होय होण्याच्या पूर्वी फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अशोकराव जाधव यांचा मला फोनवर निरोप आला की सात तारखेला आदरणीय रणजितदादांनी विंचुर्णी येथे महायुतीच्या घटक पक्षांची या निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक बोलवली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाच्या बैठकीने आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून तिथं जाऊया, कारण महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवणं गरजेचं आहे. कारण यामध्ये या महायुतीच्या सरकारने अनेक कार्यान्वित योजना राबवलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहेत, मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, मुलीसाठी मोफत उच्च शिक्षण असेल, त्याचबरोबर कामगार कल्याण योजना असेल आणि अनेक योजना कार्यान्वित झालेल्या आहेत. त्याबरोबर हा फलटण नगर परिषदेचा जो विषय घेतला तर महायुतीच्या माध्यमातून आदरणीय माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी सुद्धा या फलटण शहराच्या विकासासाठी भरघोस असा निधी आणलेला आहे. विशेषतः जो पालखी महामार्ग पंच्याहत्तर कोटीचा त्यांनी जो आणलेला आहे तो सुद्धा एक विकासाचा भाग आहे. फलटण शहर बदलतंय, फलटण शहरामध्ये अनेक नवीन प्रकल्प आणले जात आहेत. फलटणमध्ये आर टी ओचं कार्यालय झालं, फलटणमध्ये कोर्ट झालं, जिल्हा कोर्टात लोकांना सातारला जायला लागत होतं. त्या अनुषंगाने आदरणीय रणजितदादांनी या ठिकाणी महायुतीच्या मा माध्यमातून अनेक कामं केली आहेत. पुतळ्याचं नवीन पुतळे फल फलटण शहरातील असतील, त्या माध्यमातून महायुतीच्या संदर्भात आम्ही शिवसेनेच्या वतीने निर्णय घेतोय. सात तारखेला आमची बैठक आहे आत्ता चाललेल्या निरोपाप्रमाणे. परवाच एक पत्रकार परिषद जी भाजपच्या वॉर रूममध्ये झाली त्यावेळेस आदरणीय आमदार सचिनदादांनी सुद्धा की महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली होती. आणि त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला ह्यापूर्वी आम्ही निवडणूक शिवसेनेच्या माध्यमातून लढवलेली आहे. दोन हजार बाराला आम्ही दो धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे. आदरणीय दादांनी लोकसभेच्या निवडणुकीला आमचा सन्मान ठेवलेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीला आमचा सन्मान ठेवलेला आहे. जे जे काही का कार्यक्रम होतात, विकास कामं होतात किंवा आत्ताच परवा झालेली लाखोंची मुख्यमंत्र्यांची सभा यशवंतराव चव्हाण हायस्कूलवर, त्यासुद्धा त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला सन्मानजनक त्यांनी वागणूक दिली. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आम्हाला सन्मानाची वागणूक दिलेली आहे. या निवडणुकीत सुद्धा ते शिवसेना पक्षाला सन्मानजनक वागणूक देतील या अपेक्षेने आम्ही परवाच्या बैठकीला जाऊ, वरिष्ठांना त्यांचा जो काही निर्णय होतो तो कळवू आणि आगामी निवडणुकीत कसं कशा पद्धतीने जायचं त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. एवढाच आजच्या पत्रकार परिषदेचा मुद्दा होता. आपण आला, आपले आभार.
शिवसेनेच्या वतीने फलटण नगरपालिकेच्या किती जागांची मागणी करणार आहे?
आम्ही आमच्या वरिष्ठांच्या झालेल्या चर्चेनुसार फलटण नगर परिषदेमध्ये तेरा प्रभाग आहेत, सत्तावीस नगरसेवक आहेत. आमच्या वाट्याला शिवसेना हा घटक पक्ष आहे, आमच्या वाट्याला कमीत कमी आठ जागा आल्या पाहिजेत आणि त्या आठ जागा आम्ही निर्णयात परत आणून ठेवलेल्या आहेत. आता जो चर्चेतनं काय मार्ग निघेल तो वरिष्ठांना कळवला जाईल, वरिष्ठ त्या पद्धतीने निर्णय घेतील.
जिल्हा परिषदसाठी आपण किती जागा मागणी करणार आहात?
आता पहिल्यांदा फलटण नगर परिषदेच्या अनुषंगाने आमची बैठक सातारा येथे पार पडली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात कोणतीही चर्चा अजून झालेली नाही. आता फक्त नगरपालिका नगरपालिकेच्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे.
महायुतीमध्ये आपण अ, जे लढणार म्हणताय नगर परिषद, तर आपल्या किती जागांची नगरसेवकासाठी अपेक्षा आहे?
आताच जो प्रश्न विचारला त्या अनुषंगाने आम्ही सत्तावीस नगरसेवक आहेत, तेरा प्रभाग आहेत, आम्ही कमीत कमी आठ जागांची मागणी करतोय.
येस. हां.
ह्या ह्या मागण्या आमच्या आमच्या आम्हाला जागा मिळाव्यात.
आणि नगराध्यक्षपदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी तो चर्चेतनं निर्णय होईल.
आपण मगाशी सांगितलं की अण्णाभाऊ साठे विकास अ, योजनेतून पंच्याहत्तर कोटी निधी आलेला आहे.
पंच्याहत्तर आलेला नाही आहे, तो मागणी केलेला आहे, तो आलेला नाही अजून. हां,
कोणत्या भागामध्ये? अ,
त्याचं पण यादी आहे माझ्याकडं. प्रभाग क्रमांक एक मधली काम आहेत, दोन मधली आहेत, तीन मधली आहेत, अकरा मधली आहेत, त्याची पण यादी माझ्याकडे आहे.
एक घटक पक्ष म्हणून ही निवडणूक लढवण्यामध्ये कोणकोणती आव्हाने तुम्हाला महत्त्वाची वाटतात?
हे घटक पक्ष निवडणूक लढवताना आत्तापर्यंत नगर परिषदेचा कारभार ज्यांच्या ताब्यात होता त्यांनी काय शहराची दुरवस्था केली किंवा फलटण शहराची काय अवस्था झाली ही फलटण शहरातली सगळी जनता, सुज्ञ जनता ज्ञात आहे. फलटण शहरातले रस्ते बघितले तर रस्ते खराब आहेत, पाण्याच्या सुविधा व्यवस्थित नाही आहेत, आरोग्याच्या सुविधा व्यवस्थित नाही आहेत आणि सगळा ह्या कारभाराच्या ह्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात ही निवडणूक आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढू.
आपण म्हणला की सात ते आठ जागांची मागणी आमची आहे, तर साधारण शिवसेनेचं प्राबल्य अं, मलठणमध्ये चांगलं आहे, तर मलठणमध्ये ज्या काही चार जागा आहेत त्यापैकी साधारण आपल्याला अपेक्षा किती राहील?
आता चार प्रभाग त्या फलटणमध्ये जर चार जागा असतील तर त्या भागातनं आमचं स्वतः शहर प्रमुख निलेश तेलखडे तिथं राहतात, ते पण त्यांची इच्छा आहे निवडणूक लढण्याची. पण तो सगळा सगळा मार्ग त्या चर्चेतून ज्यावेळेस बैठक होईल त्या बैठकीतनं आमच्या काय जागेच्या मागण्या आहेत, त्यांचा काय विषय, ह्या मागण्यातनं काय जो काय निर्णय होईल तो वरिष्ठांना कळवला जाईल.
सन्मानजनक जर जागा जर आपल्याला नाही मिळाल्या तर शिवसेनेची भूमिका काय असेल?
सन्मानजनक जागा नाही मिळाल्या तर वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सत्तावीसच्या सत्तावीस जागेंवर आमची तयारी केलेली आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे तयार आहेत.
फक्त ही निवडणूक बदलाव करण्याची निवडणूक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत सर्वांनी एकसंघ राहणं गरजेचं आहे. त्यासाठी महायुती होण्यासाठी जी चर्चा काय होईल ती वरिष्ठांना कळवली जाईल. पण जर आम्हाला जर सन्मानजनक जागेचा विचार नाही झाला तर तो वरिष्ठांना कळवला जाईल. त्या पद्धतीने आमचे काय जो वरिष्ठ निर्णय देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ.
दुसरं असं की आपण म्हणताय की भाजपाने किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी तुम्हाला चांगली वागणूक दिली. आता तुम्ही तर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मागितली नाही, परंतु सध्या चर्चेत नाव असलेले शमशेर बहादर नाईक निंबाळकर आणि दिलीपसिंह भोसले या दोघांपैकी आपला कल कुणाकडे राहील?
आता तो कल जो चर्चेतनं आमचा कल राहील, जो समजा ती जागा जर नगराध्यक्षपदाची निवडणूक जागा जर भारतीय जनता पार्टी लढत असेल तर भारतीय जनता पार्टीचे शहरातले किंवा ह्या जिल्ह्याचे नेते आहेत, वरिष्ठ नेते रणजित दादा, तो जे उमेदवार त्यातला चॉईस करतील त्याला आम्ही शंभर टक्के पाठिंबा देऊ.
दुसरं असं की भाजपाने जर कमळ चिन्हावर निवडणूक नाही लढवली, विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली, तर तुम्ही तुमच्या सीटची मागणी चिन्हावर धनुष्यबाणाच्या करणार का ते जे निवडतील चिन्ह त्याच्यावर तुम्ही सामोपचारानं तेच चिन्ह घेऊन तुम्ही तुमचे लोक प्रतिनिधी जे काय असतील पदाधिकारी ते लढवणार का?
आता सात तारखेला जी बैठक त्यांनी कॉल केलेली आहे त्या बैठकीमध्ये ही चर्चा होईल. ही झालेली चर्चा आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराजे देसाई साहेब आणि या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब यांना आम्ही तो निर्णय सांगू आणि ते जे आदेश देतील त्या प्रब पद्धतीप्रमाणे पुढची शिवसेनेची वाटचाल असेल.
दुसरं असं आपण म्हणाला की फलटण तालुक्यामध्ये तीस वर्षात विकास कामे झाली नाहीत, पण मागच्या चार पाच वर्षामध्ये झाली. त्यालाच अनुषंगाने एक प्रश्न असा आहे, कोविड सारखी महामारी आली होती तेव्हा शिवसेनेनं कोणकोणत्या उपाययोजना या फलटण शहरामध्ये राबवल्या होत्या, त्याची काही माहिती किंवा त्याचा काही आराखडा आपणाकडे आहे का?
हो का, शिवसेनेच्या माध्यमातून जे काही युवक संघटन एकत्र करून सामाजिक कार्यकर्ते काम करत होते, उदाहरणार्थ आर्यमान हॉटेलच्या बाहेर डबे पोचवण्याचं काम, त्यामध्ये पक्ष म्हणून नाही पण एक सहकारी म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर जे जे काही कामं करता येतात किंवा जे जे काही उपाययोजना करता येतील ते आम्ही त्यावेळी वैद्यकीय सेवा किंवा काही गोष्टी असतील किंवा डबे पोचवण्याचं काम असेल किंवा तिथं मदत करण्याचं काम असेल ते आम्ही जरूर केलेलं आहे.
ते शिवसेना पक्षाकडून म्हणतात.
नाही, पक्ष म्हणून नाही केलेलं आहे. त्या ते सामाजिक संघटना एकत्र येऊन ते काम करत होत्या, त्यावेळेस पक्षाचा कुठला बॅनर करत नव्हतं.
आता दुसरं असं की तुमचे जे युवा नेते आहेत पिंटू युवरे, ते आज या पत्रकार परिषदेला हजर नाहीत, तर तुमच्या दोन गट आहेत का?
हा नाही, पिंटू युवरेंचा उपजिल्हा प्रमुखांचा आमच्या अविनाश फडतरे त्यांचा फोन झाला. ते मुंबई येथे आहेत आणि मुंबईवरून यायला त्यांना वेळ लागत होता, त्यांना ही पत्रकार परिषद माहीत आहे. अशी दुफळी वगैरे आमच्यात कुठलीही नाही, शंभर टक्के नाही.
अजून कोणत्या प्रभागामध्ये तुम्हाला शिवसेनेची ताकद जास्त आहे असं वाटतं? आता हा मलठणचा भाग झाला, तुम्ही
आता मलठणचा प्रभाग आहे, विजय मायने आमच्या आठ नंबर प्रभागामध्ये प्रयत्न करतात, काम चालू केलेलं आहे त्यांनी. आत्ताच नुकतेच आलेले अमोल भैया निंबाळकर आहेत, त्यांचंसुद्धा अकरा बारा दोन्ही प्रभागामध्ये काम आहे.
आपण ज्या सात सीट मागितलेत महायुतीच्या माध्यमातून, तर म्हणजे आता आता आपण
नाही, मागितले नाही आहेत अजून, चर्चाच व्हायची ना, अजून चर्चाच नाही आहे.
चर्चा म्हणजे तुमची मागणी आहे म्हटलं ना सात सीटसाठी सरकार,
हो, मागणी आहे म्हणजे आता जी बैठक आहे परवा, त्या बैठकीत आमची मागणी राहील की आम्हाला मिळावं म्हणून.
हा म्हणजे मागणी राहील की सात सीटसाठी तुमची मागणी राहणार आहे.
हो हो
तर ती सात सीटची जी मागणी आपण केलेली सात नगरसेवकासाठी ना, बरोबर, नगराध्यक्षपदासाठी नाही, तर ती कोणत्या प्रभागातून म्हणजे कुठे तुम्हाला ताकद जास्त वाटते किंवा त्याचा काय बेस आहे का?
हो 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 नाही
आम्ही सात सीट का मागतोय म्हणजे तुम्हाला शिवसेनेची कोणती कोणतं कार्य, हा ह्याच्या अगोदर दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत जवळजवळ सत्तेत आहातच, शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही जी काही कार्य केलेली आहे शहरामध्ये, असा कोणता प्रभाग आहे का की ती तुमचं सीट फिक्सच निवडून येईल असं?
हो. आता ह्या विशेषतः तुम्ही जी कामं दाखवली तुम्हाला ही
ही आताची झाली, याच्या अगोदरची दोन हजार
हे ह्याच्या अगोदर सुद्धा कामं साठ लाखाची जी केली आहेत, त्यावेळेस मी पदाधिकारी नव्हतो, निलेश तेलखडे शहर प्रमुख होते त्यावेळेस, त्यावेळेस सुद्धा विकास कामं अनेक ठिकाणी झालेली आहेत.
हां हां. अजून एक प्रश्न असा राहतो फलटण शहरातल्या जनतेमध्ये की शिवसेनेची दोन हजार चौदा सत्ता असताना सुद्धा जेवढा पक्ष मजबूत व्हायला पाहिजे होता तेवढा झालेला नाही, याला काय म्हणजे ह्याचं कारण काय असू शकेल? तुम्ही तर तुमचं काम करताय पक्षप्रतिनिधी म्हणून, तर ताकद का वाढली नाही पक्षाची असं?
आता आता सगळ्यात इथं खडक माळरानावर शेती पिकवण्याचं आम्ही काम करतो,
बर.
पण पक्षसुद्धा आम्हाला कुठेही कमी पडत नाही, पक्षसुद्धा आम्हाला सहकार्य करतो. तुम्ही झालेल्या दोन हजार नऊ नंतरच्या शिवसेनेच्या विधानसभेच्या उमेदवारी बाबुराव मानेंनी लढवली, दुसरी लढवलं निवडणूक नंदकुमार तासगावकरांनी लढवली शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाण म्हणून. शिवसेनेला त्यावेळेस बाबुराव मानेंच्या वेळेस एकतीस बत्तीस हजार, आता ॲक्च्युअल आकडा मला सांगता येणार नाही, पण त्या दरम्यानची मतं पडली. नंतर दोन हजार जी चौदाची निवडणूक झाली त्यामध्ये सगळे पक्ष वेगवेगळे लढले, तरीसुद्धा त्यावेळेस शिवसेना भाजप एक होती बाबुराव मानेंच्या काळात, त्यावेळेस सुद्धा नंदकुमार तासगावकरांना पंधरा हजार मतं पडली. आमच्याकडं शिवसेनेला मानणारा, धनुष्यबाणाला मानणारा हा एक वर्ग आहे तर आहेच.
दुसरं असं, राज्य लेवलला पब्लिक ट्रान्सपोर्ट मंत्रालय तुमच्याकडे आहे, शिवसेनेकडे आहे, पण फलटण शहराचं वाढतं शहरीकरण, त्यासाठी लोकल म्हणजे अगदी कॉलेजपर्यंत मुली अगदी कोणाला हात करून जात आहेत किंवा मोटरसायकलचा आधार घेत आहेत, कधी कधी पायी चालत जात आहेत.
हो,
तर एक अशी एक काही योजना तुमच्या निवडणुकीच्या अनुषंगाने येईल का की पब्लिक ट्रान्सपोर्ट लोकलसाठी शहरासाठी चालू करण्यासाठी काही आपला प्रयत्न राहील का?
आपण सुचवलेला मुद्दा अतिशय खलाटे पाटील अतिशय सुंदर मुद्दा आहे. ह्या मुद्द्याच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि आमचे परिवहन मंत्री सन्मान्य सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय आपल्या खरंच जरूर तुम्हाला घेऊनच हा निर्णय आपण निवेदन देऊया.
असा प्रश्न एक आहे की एक वर्ष झालं जवळपास पालकमंत्रीपद घेतलेलं आहे आपल्या पक्षाच्या नेत्यांनी शंभूराजे देसाई, पण फलटणला आत्ता ते पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर आले किंवा विधानसभेची निवडणूक झाल्यावर आले डॉक्टर खराडे यांच्या घरी.
हां,
त्यामुळे त्यांची अशी चर्चा होती की आता संभाव्य उमेदवार आहेत ते डॉक्टर खराडे यांचे पाहुणे आहेत भीमसिंह भोसले, तर त्यांना ते थोडंसं त्यांच्या उमेदवारीसाठी ते सपोर्ट देण्यासाठी आले होते का, असा काय उद्देश होता का?
नाही तुम्ही असं म्हणताय शंभूराज
कारण कुठल्याही पक्षाच्या कार्यालयात न जाता तिथं चहा पाण्याला गेले.
नाही, शंभूराज देसाई साहेब हे पालकमंत्री दुसऱ्या टर्मला झालेले आहेत. पहिल्यांदा ज्यावेळेस पालकमंत्री झाले त्यावेळेस हेड डेक्कन चौकात त्यांचा जाहीर नागरिक सत्कार घेतला होता. त्यावेळेसचे विद्यमान खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, प्रल्हाद तात्या साळुंके पाटील आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांचे नागरिक सत्कार हा इथं आयोजित केला होता. इथं डेक्कन चौकात शिवसेनेचं कार्यालय पण चालू झालं. आत्ता ते ज्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या आलते ते सर्किट हाऊसला थांबणार होते, पण मी स्वतः त्यांना चहाला विनंती केली. पण कार्यक्रम स्थळापासून माझे चुलत भाऊ डॉक्टर ज्ञानेश खराडे यांचासुद्धा मला मागणी होती की त्यांना येऊ द्यात म्हणून, म्हणून तिथं त्यांची व्यवस्था केली. दुसरं त्यामागचं काय कारण नाही, वेळेचा अभाव होता.
दुसरं असं, खाजगीमध्ये आपल्यावर असा आरोप केला जातो की रणजितदादांची तुमची मैत्री आहे म्हणून केवळ शिवसेना पक्ष वाढत नाही, विराज भैया नेहमी भाजपाच्या बाजूनं कल देऊन शिवसेनेला बगल देण्याचा प्रयत्न करतात, याबाबत आपण काय सांगाल?
अगदी रणजितदादाने मी लहानपणापासून मित्र आहे हे सत्य आहे, परंतु ज्या ज्यावेळेस शिवसेना पक्षाचा विषय आला त्या त्यावेळेस आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे. श्रीराम कारखान्याची निवडणूक तुम्हाला आठवत असेल, श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीत माझ्या आईला तिकीट देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. पण एका बाजूला आमचे तालुका प्रमुख शंभूराज खलाटे आणि अनुप शाह भारतीय जनता पार्टीचे यांनी शिवसेनेचं पॅनेल कारखान्याला तयार करण्याचा निर्णय घेतला. मला वरिष्ठांकडनं सांगितलं गेलं, वरिष्ठांना मी सांगितलं की कारखान्याची निवडणूक ही अशा पद्धतीने लढली, पक्ष पातळीवर लढली जाणार नाही, पण मला पक्षाकडनं सांगितलं गेलं की तुम्हाला पक्षाकडनंच उभं राहावं लागेल. मग त्यावेळेस मी शिवसेना पक्षाकडनं निवडणूक लढवलो, ल लढली गेली. संबंध आमचे जरूर आहेत, पण जिथं पार्टी पक्ष येईल, आता तर महायुतीत आम्ही बरोबर आलोय. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, आम्ही शिवसेनेत होतो. मग सतरामध्ये सुद्धा आम्ही निवडणूक विरोधात लढलो, बारामध्ये सुद्धा निवडणूक विरोधात लढलो. ते पण माझ्या पक्षाच्या बाबतीत किंवा माझ्या निर्णयाच्या बाबतीत इंटरफेअर करत नाहीत.
दुसरं असं, सात ते आठ जागांची मागणी आहे.
हां,
जिथं राजे गटाचे पॉवरफुल मंडळी आहेत तिथं जर तुम्हाला जागा दिल्या आणि सातला सात झिरो झालं तर आपली भूमिका पुढे काय राहील?
राजगटाच्या विरोधात जरी जागा दिल्या तर मला एक निवडणूक अशी आठवते, माझेच बंधू तुमचे सहकारी काकासाहेब खराडे हे दोन हजार सातमध्ये ब्राह्मण गल्लीच्या पराभ परा प्रभागातनं वार्डातनं, त्यावेळेस वार्ड होता, त्यावेळेस श्रीमंत अनिकेत राजेंच्या विरोधात निवडणूक लढली. त्यावेळेस आमच्याबरोबर दोन माणसं सुद्धा, एक तर फक्त बबनराव भाऊ क्षीरसागर फिरायचे आणि बाकी आमचे जे नेते मंडळी होती ती फिरायची, आमच्याबरोबर कोणी फिरत नव्हतं पाटील. त्यावेळेस लोक असं म्हणायचे ह्यांच्या घरातली सुद्धा ह्यांना मतं पाडणार नाहीत, म्हणजे आमच्या घरात सात मतं असतील तर दोन सुद्धा मतं पाडणार नाहीत. पण माझ्याच भावाचा जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे, सत्तर मताने पराभव झाला, त्यामुळे माझा जनतेवर पूर्ण विश्वास आहे. कुणाच्याही विरोधात जरी तिकीट दिलं तर शिवसेना आणि महायुतीच्या बरोबर फलटणची जनता राहील.
या पक या प्रश्नाला प्रश्न जोडून येत आहे.
दुसरं असं, एक मिनिट एक मिनिट दुसरं असं की सध्या निलेश तेलखडे आणि विजू मायने हे कट्टर शिवसमर्थक आहेत का तर आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही. पण सध्या अमोल भैयांना जे तुम्ही पक्षात घेतलंय तर त्यांच्यासाठी तरी तुम्ही तिकीट मिळावं याची किती टक्क्याने खबरदारी घ्याल?
आम्ही सगळ्यांसाठीच ज्या जागा वरिष्ठांशी आम्ही चर्चा करू, सात तारखेला आम्ही त्या जागांवर जरूर तेवढा विषय मांडू. अमोलभाई आलेत म्हणून त्यांना वेगळी वागणूक, विजय मायने जुने आहेत, निलेश तेलखडे जुने आहेत म्हणून त्यांना वेगळी वागणूक आहे. ते सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यामुळे शिवसेनेचा विषय जो आहे तो प्रभावीपणे मांडणारच आहे.
आम्हाला तेच म्हणायचं की मलठणमधली तरी एक जागा मिळावी तुम्हाला, म्हणजे श्रीरामचरणी प्रार्थना.
तो शंभर टक्के प्रयत्न करून त्यासाठी तुम्ही जरी मदत केली त्या तुम्ही जरी मदत केली तरी आम्हाला त्यात आनंद वाटण्याचा आनंदच वाटेल.
कालच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी अं, नगराध्यक्ष पदासाठी स्वतःचं नाव जाहीर केलं. या आव्हानाला तुम्ही कसं सामोरं जाल?
आता ह्या आव्हानाला सामोरं काय, आता आनंद आहे उभं राहिले तर. निवडणुकीत काय कुणी उभं राहू शकतं. ते नगराध्यक्ष असताना आमदार होतेच, नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाच नव्हता त्यांनी, त्यामुळे त्यांना काय अवघड नाही आहे, लढवतील. आम्ही महायुती म्हणून समोर जाऊ.
श्रीमंत रामराजे साहेबांनी काल सांगितलं की माझ्या डोक्यात तेजसिंह भोसलेंना नगराध्यक्ष पदाचं तिकीट द्यायचं होतं, तर ही याकडे आपण कसं पाहता?
आता तो काळ संपून गेला ना पाटील. आता तेजसिंह भोसले, दिलीप सिंह भोसले, त्यांचे दुसरे चिरंजीव, हे सगळे आता भारतीय जनता पार्टीत आलेत. ते आता बोलायची पद्धत असते, मी त्यांना दिलं असतं, मी ह्यांना केलं असतं, त्यांचा प्रश्न आहे.
सभासद झालेत का भाजपाचे?
आला काय माहिती, हा महत्वाचा.
भाजप.
आता ते काय, आता ते मित्रपक्ष आहे
ते भाजपवाल्यांना माहिती.
तुम्ही आता तुम्ही दिलं पाहिजे ना उत्तर.
आमचा, ते ते मित्रपक्ष आहे आमचा.
तुम्ही काय म्हणताय नगराध्यक्ष पदासाठी आमची मागणी नाही, ज्या नगराध्यक्षांच्यासाठी तुम्ही जाणार आहे ते भाजपचे सदस्य, प्राथमिक सदस्य आहेत का?
पाटील, मागणी नाही असं नाहीये,
मागणी नाही नाही मागणी नाही असं नाही. आम्ही काय म्हणतो, जागा एकत्र बसून समजा त्यांनी आम्हाला सन्मानजनक वागणूक नाही दिली तर आम्ही म्हणलंच की सत्तावीस जागा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही उभे करणार आहे.
एकत्र बसून जो विषय ठरेल त्यात.
उमेदवार कोण?
ह्या दोन नाव चर्चेत आहेत, आता डिक्लेअर करू नाही
नाव सांगा काय तो
काय विराज भैया स्वतः उभे राहतील.
वेळ जर आली सत्तावीसच्या सत्तावीस लढवायची तर तुम्ही का अमोल भैया?
विराज भैया किंवा अमोल भैया कुणी उभे राहतील, दोन्ही नाव आहेत.
दोन्ही पण नावं आहेत नगराध्यक्षपदासाठी.
जो वरिष्ठ निर्णय घेतील तो निर्णयाला सामोरं. हो का, शेवट शिवसेना हा पक्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले, आमचं काय कुठलं मोठे काय हे नाही आहे. त्यामुळे आम्ही समोर जाऊ, लोकांपर्यंत जाऊ. अहो आत्तापर्यंतच्या दोन तीन निवडणुका ज्या सांगितले ना पाटील, त्या पत्रकां पॉम्पलेट वाटून आम्ही पतं घेतलेली आहेत. आमच्याकडे काय होतं? काहीच नाही. लोकांनी सुद्धा विश्वास ठेवला आहे आमच्यावर.
आता मोठी माणसं आलीत की दोन, चव्हाण साहेब आहेत, अमोल भैया आहेत.
ते करतील ना सहकार्य,
हा.
एक प्रस्थापितांच्या पक्षातून
सहकार्य.
दुसरं असं
विस्थापितांचा पक्ष निर्माण झाला, त्यानंतरची वाटचाल जर बघितली आपल्या पक्षाची तर महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिमान होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदेचं जे नेतृत्व आहे ते खच्ची करण्याचा प्रयत्न होतोय का?
हां, नाही, आता तो वरिष्ठ लेवलचा प्रश्न आहे, असं कधीच काय होत नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांचं धडाडीचं काम चालू आहे. आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी जो होता आरोग्य खात्याचा, तो उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी केला ना त्यांनी. त्यांचं काम आहे आरोग्य दूत म्हणून ते काम करतायत. खूप मोठं काम आहे त्यांचं, त्यामुळे ते कुठल्याही कामात कमी पडत नाहीत.
दुसरं असं की शंभूराज देसाई त्यांच्या तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा निधी देतात, ते पालकमंत्री आहेत, शिवसेना प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे आहेत. मग फलटण तालुक्यामध्ये तुमच्या शिवसेनेच्या किती शाखा तुम्ही स्थापन केल्या आणि किती निधी आणला?
आता निधीचं मगाशी मी सांगितलं.
बरं का, एक मिनिट, ह्या प्रश्नाला एक जोडून विचारतो.
हां,
जवळपास चार वर्ष झाले पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई, चार वेळा तरी ते फलटणला आलेत का? किती तुम्हाला त्यांनी ताकद दिली?
हो का, शंभूराज देसाई साहेब वेळोवेळी
अतिवृष्टी झाली त्यावेळी पण फिरकले नाही.
ते आलेच नाही.
हा, सर्वजण आले होते त्यावेळी, फक्त आपले पालकमंत्री आले.
पण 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 शंभूराज देसाईंनी त्यात विशेष लक्ष दिलेलं आहे.
नाही, तालुक्याला सातत्यानं वागणूक मिळते असं नाही का
परत पाहणी म्हणून
मिळते असं वाटतंय का?
वाटत तुम्हाला?
तेच.
नाही, स्थापत्य म्हणून कधीच वागणूक दिलेली नाही त्यांनी.
तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर किती विकास कामाची मागणी केली?
आता मगाशीच सांगितलं की अहो असं काय करताय. हो का
नाही, या कामावर अनेकांनी आम्हीच काम आणलेत असं म्हटलं जातंय, मग नेमकं कोणी?
नाही, हो का ना, हो का ना, हे माझ्याकडे सगळं आहे, मी कधीही तुम्हाला व्हॉट्सॲपला पाठवू शकतो.
अंदाजे किती रकमेचं आहे ते?
हे अडीच कोटी नगरोत्थान नाही आत्ताच, आणि हे अण्णाभाऊ साठेचं पासष्ट लाख चा पंच्याहत्तर लाख आणि मंजूर झालेलं पासष्ट लाख पूर्वी दिले ना, ते देत आहेत, ते काम करतायत.
अडीच आणि मागचं पासष्ट हजार मंजूर आलेलंच सांगा.
आणि प्रत्येक शिवसैनिकाला ताकद देण्याचं काम आदरणीय शंभूराज देसाई साहेबांच्या माध्यमातून होत आहे. कुणाचंही काम असू द्या ते करतात, शिवसैनिक म्हणून नाही. कुणी आज देसाई साहेबांना भेटतो. पालकमंत्र्यांनी आज कलेक्टर ऑफिसला स्वतःचं कार्यालय उभं केलं आहे, तिथं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे.
Thank you.
Thank you, धन्यवाद, आभार माना निलेश.
जय महाराष्ट्र.
अमोल भाई मला माना माना.
बोला.
फलटण शहर शिवसेनेच्या वतीने.